या तयार केलेल्या खताचा वापर जर तुम्ही गुलाब, मोगरा, जास्वंद यासारख्या फुलांच्या झाडांना महिन्यातून एकदा जरी केलात तरी झाडांची वाढ ही चांगली होऊन झाडे कळ्या व फुलांनी अगदी भरगच्च होऊन जातील. नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले यूट्यूब चॅनेल SP gardening मराठीमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये सर्व फुलांच्या झाडांना चांगली वाढ होण्यासाठी, भरपूर फुले येण्यासाठी कोणकोणती खते द्यायची, झाडाची काळजी कशी घ्यायची याविषयी माहिती पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. आपल्या बागेत कुंड्यांमध्ये लावलेल्या ह्या गुलाब, मोगरा, जास्वंद यासारख्या फुलांच्या झाडांना खत तयार करून देण्यासाठी आज आपण घरातीलच दोन वस्तूंचा वापर हा करणार आहोत, ज्याच्या वापरामुळे आपल्या झाडांची वाढ ही चांगली होईल आणि झाडाला कळ्या व फुले देखील ही जास्ती प्रमाणामध्ये लागण्यासाठी ही मदत होईल. तर त्यातील ही जी पहिली वस्तू आहे ती म्हणजे ही साबुदाणा आहे. साबुदाण्यामध्ये हे कॅल्शियम, आयर्न, फॉस्फरस, पोटॅशियम यासारखे घटक हे जास्ती प्रमाणामध्ये असतात. त्याचबरोबर खूप सारे पोषक तत्व, विटॅमिन्स देखील असल्यामुळे आपल्या झाडाला याचा खूप चांगला असा फायदा होतो. त्यामुळे याचा वापर हा झाडांना जरूर करावा. जेव्हा पण आपण स्वयंपाकघरामध्ये साबुदाण्यापासून हे पदार्थ तयार करत असतो तेव्हा साबुदाणा हा स्वच्छ धुतल्यानंतर जे पाणी आहे ते आपण फेकून देतो. तर ते पाणी हे फेकून न देता त्याच्यापासून जर तुम्ही खत तयार करून दिले तर झाडाला त्याचा चांगला असा फायदा होईल. साबुदाणा धुतल्यानंतर हे जे पाणी आहे ते आपल्याला एका भांड्यामध्ये घेऊन हे 2 दिवस हे असेच ठेवून द्यायचे आहे आणि 2 दिवसानंतर याच्यामध्ये आपल्याला अजून एक वस्तू मिक्स करून खत तयार करून हे आपण हे फुलांच्या झाडांना हे देणार आहोत. आता फेब्रुवारी मार्चमध्ये तुम्ही गुलाब, मोगरा यासारख्या फुलांच्या झाडांची छाटणी ही केलेली असेलच. छाटणी केल्यानंतर जेव्हा या झाडांना नवीन फुटवे येतात तेव्हा खताच्या माध्यमातून यांना वेळोवेळी पोषक तत्वे मिळणे हे आवश्यक असते. कारण जर झाडांना आपण खते दिली तरच झाडावरच्या ज्या फांद्या आहेत त्या मोठ्या होण्यासाठी, सुदृढ मजबूत होण्यासाठी ही मदत होत असते. आपल्या झाडावरील फांद्या ह्या जेवढ्या मजबूत असतात तेवढ्याच झाडावरती कळ्या आणि फुले देखील ही जास्ती प्रमाणामध्ये लागण्यासाठी ही मदत होत असते. त्याचबरोबर आता या फुलांच्या झाडांना पाणी देताना देखील हे दररोज देणे हे आवश्यक असते, कारण हिवाळा हा कमी होऊन आता जास्ती ऊन लागायला हे सुरुवात झालेली आहे. त्यामुळे झाडांना दररोज पाणी हे देणे गरजेचे आहे, कारण जास्ती उन्हामुळे आपल्या कुंडीतील जी माती आहे ती गरम होते, तापते, त्यामुळे आपल्या झाडांच्या ज्या मुळ्या आहेत त्या देखील ह्या जास्ती उन्हामुळे ह्या खराब होतात. त्यामुळे झाडांना हे दररोज पाणी द्यावे. कधी कधी तर दिवसातून 2 वेळा देखील पाणी देणे हे आवश्यक असते. त्याचबरोबर संध्याकाळच्या वेळी किंवा सकाळच्या वेळी हा झाडावरती हा पाण्याचा फवारा देखील हा करावा. त्यामुळे झाडाच्या पानामध्ये हा ओलावा राहतो आणि आपली झाडे ही हिरवीगार आणि टवटवीत दिसायला ही सुरुवात होते. 2 ते 3 दिवसानंतर साबुदाण्याचे पाणी तुम्हाला अशा प्रकारे हे दिसून येईल. साबुदाणा हा थोडा चिकट असतो, त्यामुळे हे पाणी हलवल्यानंतर थोडेसे असे घट्टसर झाल्यासारखे हे दिसेल. आता या साबुदाण्याच्या पाण्यामध्ये आपल्याला अजून एक वस्तू मिक्स करून खत तयार करून हे झाडाला द्यायचे आहे. ती दुसरी वस्तू म्हणजे ही कॉफी पावडर आहे. कॉफी पावडर ही फुलांच्या झाडांसाठी अतिशय उपयुक्त अशी आहे, कारण झाडांना फुले येण्यासाठी आवश्यक असणारे सर्व घटक या कॉफी पावडरमध्ये असल्यामुळे याचा वापर हा फुलांच्या झाडांसाठी हा जरूर करावा. त्याचबरोबर कुंडीतील जी माती आहे ती ॲसिडिक बनवण्याचे देखील काम ही कॉफी पावडर करत असते आणि झाडांना फुले येण्यासाठी ॲसिडिक मातीचीच आवश्यकता असते. तर अशा प्रकारे साबुदाण्याचे पाणी, कॉफी पावडर ही व्यवस्थित मिक्स करून आपल्याला हे खत तयार करून घ्यायचे आहे. आणि हे तयार झालेले जे खत आहे याचा वापर देखील झाडांना डायरेक्ट असाच न करता ते पाण्यामध्ये डायल्यूट करून नंतरच झाडांना याचा वापर करायचा आहे, कारण तयार केलेले खत हे थोडे स्ट्रॉंग असते, त्यामुळे तसाच वापर जर झाडांना केलात तर झाडांना नुकसान होण्याची देखील ही शक्यता असते. तर अशा प्रकारे हे जे तयार केलेले पाणी आहे ते झाडाच्या आकारानुसार म्हणजे 10 ते 12 इंचाची कुंडी असेल तर 1 मग आणि त्यापेक्षा मोठी असेल तर 2 मग या प्रमाणामध्ये या खताचा वापर हा करायचा आहे. तुम्ही पाहाल या खताच्या वापरामुळे आपली जी फुलांची झाडे आहेत त्यांची वाढ ही चांगली झालेली असेल आणि काही दिवसामध्येच आपली गुलाब, मोगरा यासारखी जी झाडे आहेत ती फुलांनी अगदी भरगच्च होऊन जातील. तर कसं वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.